दोनच दिवसांपूर्वी लग्न झालं होतं. नव्या आयुष्याचं स्वप्न बघत घरात नववधू आली होती. लग्नाची रेलचेल अजून संपली देखील नव्हती. पाहुणे रावळे घरातच होते. अहो एवढंच काय तर अगदी अंगावरची ओली हळद देखील उतरली नव्हती. पण अचानक देशाच्या सीमावर्ती भागावर तणाव वाढला. सगळ्या जवानांच्या सुट्ट्या रद्द झाल्या आणि तो अंगावरची हळद आणि हातावरच्या रंगलेल्या मेहंदी सगट सीमेवर तैनात झाला. ही स्टोरी ऐकून तुम्हाला कदाचित बॉर्डर सिनेमाची आठवण झाली असेल, पण ही गोष्ट फक्त बॉर्डर सिनेमात दाखवलेली नाहीये, तर आपल्या जळगाव जिल्ह्यातील पाचोरा इथल्या एकाही जवानाची गोष्ट आहे. भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर या जळगावच्या जवानासोबत नेमकं काय घडलं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. तर दिनांक सात मेच्या मध्यरात्री भारतानं पाकिस्तानच्या दहशतवादी कुरापतींना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा पुरेपूर बदला घेतला. या हल्ल्यात भारतानं जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा यासारख्या कुप्रसिद्ध पाकिस्तानी दहशतवादी संघटनांचे तळ उद्ध्वस्त करून पाकिस्तानी दहशतवादाला पार खिळखिळं करून टाकलं. या घटनेनंतर संपूर्ण भारतात दिवाळीचा माहोल निर्माण झाला. ठिकठिकाणी या ऑपरेशन सिंदूरचं कौतुक होऊ लागलं. पण या घटनेनंतर आता भारत पाक सीमेवरचा तणाव मात्र प्रचंड प्रमाणात वाढला. पाकिस्ताननं भारताच्या सीमेवर बेछूट गोळीबार सुरू केला आणि भारतीय सैन्य दलावरचा तणाव अचानक वाढला. खरं तर भारत अशा प्रकारे ऑपरेशन सिंदूर राबवणार याची कोणालाच पूर्वकल्पना नव्हती. त्यामुळे सीमेवरील जे जवान सुट्टी घेऊन गावी गेले होते त्यांनी लगेचच सीमेवर तैनात राहावं लागेल याचा कसलाच त्यांना अंदाज नव्हता. पण ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय सैन्य दलानं रातोरात आपल्या सर्व सैनिकांच्या सुट्ट्या रद्द केल्या आणि आहेत त्या परिस्थितीत सीमेवर हजर राहण्याचे त्यांना आदेश दिले. मात्र जळगावच्या पाचोरा तालुक्यातील जवान मनोज पाटील आपल्या लग्नासाठी सुट्टी घेऊन गावी आले होते. दिनांक पाच मेला ठरल्याप्रमाणे यामिनी पाटील नावाच्या मुलीशी धूमधडाक्यात त्यांचं लग्न झालं. पण लग्नानंतर अवघ्या दोनच दिवसात भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि अचानक भारत पाक सीमेवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे इकडे पाचोऱ्यात मनोजचं लग्न होतंय न होतंय तोच मनोज यांची सुट्टी रद्द करून तात्काळ ड्युटीवर हजर राहण्याचे त्यांना आदेश आले आणि त्यांना लगोलग सीमेवर बोलवण्यात आलं. मनोज पाटील आपल्या नवविवाहित पत्नीला परत येण्याचं आश्वासन देत सीमेवर निघून गेले.
मात्र यावेळी सीमेवर जाताना ना त्यांच्या अंगावरची ओली हळद पुसली होती ना मेहंदीचा रंग पुसट झाला होता. पण असं असून देखील केवळ देशसेवेचं कर्तव्य पार पाडण्यासाठी ते हसत हसत सीमेवर रुजू झाले आणि यातून त्यांनी आपला लढवय्या बाणा दाखवून दिला. यात कौतुकाची बाब अशी की याबाबत माध्यमांनी जेव्हा त्यांच्या पत्नीला प्रश्न विचारला तेव्हा मी ऑपरेशन सिंदूरसाठी माझं कुंकू पाठवलंय अशा धाडसी शब्दात मनोज यांच्या पत्नी यामिनीनं उत्तर दिलं आणि त्यांच्या या उत्तरानं सगळ्यांच्याच अंगावर शहारे उभे राहिले. खरं तर भारताने राबवलेल्या या ऑपरेशन सिंदूरमुळे पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्या लोकांना न्याय मिळाला. या दहशतवादी हल्ल्यामुळे ज्या महिलांना आपल्या कपाळावरचं कुंकू पुसावं लागलं त्या महिलांसाठी देखील हे ऑपरेशन खूप महत्त्वाचं होतं. पण यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये होत असलेल्या हालचालींमुळे आणि युद्धजन्य परिस्थितीमुळे आता पुन्हा एकदा यामिनीसारख्या कित्येक भारतीय महिलांच्या कपाळावरील कुंकू पणाला लागलंय. पण या घटना बघून आज प्रत्येक भारतीयांच्या अंगावर शहारे उभे राहिल्याशिवाय राहत नाहीत. तेव्हा या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.